अ, नमस्कार, मी मुकेश गायकवाड, अ, राहणार लिंगसा, तालुका परतूर, जिल्हा जालना. तर हा लाईव्ह करण्याचा एक मुद्दा आहे, विषय असा आहे की गाव पातळीवरती जे काय राजकारण चालू चालू आहे किंवा जे काय कामं असतील ग्रामपंचायतीचे, अ, आत्तापर्यंत आता सरपंच सरपंच पदाचे जे काय दिवस थोडं जवळपास आलेले आहेत, पण आत्तापर्यंत जे काय झालेलं आहे त्याविषयी आम्ही थोडंसं एक त्या त्याचं एक आकलन म्हणा किंवा त्याची एक थोडीशी आम्ही माहिती घेतली आहे, पूर्ण लेखी माहिती आहे घरकुलांच्या बाबतीत म्हणा किंवा रस्त्यांच्या बाबतीत म्हणा. आणि आम जे आपल्या लाईव्हमध्ये त्यांना अधिकृत अ, म- महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या साईटवरून अधिकृत माहिती काढलेले आमचे मित्र लिंगसा गावचे स्थायिक नागरिक अ, Jairaj Gaikwad यांचंही स्वागत आहे लाईव्हमध्ये.
नमस्कार.
तर आपला लाईव्ह आता स्टार्ट झालेला आहे, तर मी सुरुवात करतो. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर Jairaj Gaikwad, मला आपण एक सांगा, हे जे हे सर्व आपण जे लेखी रिपोर्ट काढलेला आहे जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, जो काय घरकुलाचा असेल किंवा जो काय रस्त्याचा असेल, जे काय निधी खर्च झाला आहे किंवा अ, किंवा जो लोकांनी टेंडर मार्फत जो खर्च केलेला आहे, तुम्ही पूर्ण हा रिपोर्ट काढलेला आहे, तर ह्या पद्धतीचे कामे झालेत का असं तुम्हाला वाटतं का?
हां. हां. नाही नाही, गावामध्ये ज्या पद्धतीने कामं व्हायला पाहिजे त्या पद्धतीने कामं झालेली नाहीत.
हो.
आपल्या गावाचा जो मुख्य रस्ता आहे, जो आपल्या गावामध्ये येतो, त्या आपला सातोना मार्गे जो रस्ता आपल्या गावात येतो, त्या रस्ता गेल्या आतापर्यंत पंचवीस तीस वर्षापासून जो तसा आहे, जसा आहे तो तसाच आहे.
हो. हो. सातोने मार्गे. हो हो. हो, बरोबर.
त्याच्यामध्ये काहीही सुधारणा झालेली नाही.
बरोबर बरोबर.
तर आपल्याला समजेल की गावाचा विकास किती झालेला आहे.
तर मग तुम्ही जे रिपोर्ट काढलेला आहे यामध्ये तर एवढी आकडेवारी पैशांची, तर मग हा रस्ता व्हायला पाहिजे होता, मग अडचण काय आहे न करण्यामागे?
याच्या ह्या रस्ता न होण्याच्या मागे माहिती आहे इथलं राजकारण आहे.
ओके.
प्रत्येक जो राजकारणी येतो आतापर्यंत तो फक्त आपले घरं भर भरतोय, गावाचा विकास काहीही करत नाही.
हो हो, बरोबर. Yes yes yes. बरोबर.
त्यामुळे गावाचा विकास झाला पाहिजे.
हो हो हो.
आणि त्यावर कोणत्या शासनाचे किंवा कोणताही असा जो आपला पंचायत समिती असो किंवा तहसीलचे लोक असो, यांचं काहीही लक्ष नाही आहे.
हो हो हो. आणि दुसरं याच्यामध्ये अजून एक विचारतो गायकवाड साहेब आपल्याला आपल्याला की मी आता रिसेंटली गावामध्ये लिंगसा या गावात, आपण स्थायिक तिथलेच आहोत, पण काही जॉबच्या निमित्ताने म्हणा किंवा काही अ, कामाच्या निमित्ताने आपण बाहेर असतो, तर ह्या हा तुम्ही जो घरकुलाचा जो डाटा काढलेला आहे, हे एवढे इत- म्हणजे इतके सारे घरकुल आहेत, पण अक्षरशः मी डोळ्याने बघितलं तेवढे घरकुल दिसत नाहीत आपल्याला.
हा. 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 तो घरकुलाचा मुद्दा काय आहे माहिती आहे का?
हा.
काही लोक घर बांधतात, काही बांधत नाहीत.
बरोबर. बरोबर.
काही लोकांना घर बांधूनही पैसे भेटत नाहीत, त्यांचे चेक लांबवले जातात.
बरोबर बरोबर. हो हो.
आणि आज असं व्हायला माहिती आहे का ह्या घडीला की इंजिनियर लोक जे घ घरकुल धारक आहेत त्यांच्याकडनं पैसे घेत आहे, दोन दोन तीन तीन हजार रुपये घेत आहे.
हो. हो हो हो. बरोबर बरोबर.
आणि जे काही लोक घरकुल बांधत नाहीत त्यांना म्हणते इंजिनियर म्हणतात की तुम्ही दहा हजार द्या, वीस हजार रुपये द्या आम्हाला, आम्ही तुमचं घरकुल कागदोपत्री असं करून देऊ की तुम्ही घर बांधलेलं आहे आणि त्याच्या त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला वीस हजार रुपये द्या, बाकीचे तुम्ही ठेवा.
हो हो. हम्म. अच्छा.
असं भोंगळ कारभार आपल्या गावामध्ये चालू आहे.
बरं, जे जे इंजिनियर लोक असू द्यात किंवा आतमधले जे म्हणून आपण दलाल लोक असू द्यात, यांना अशी परमिशन आहे का हे लोकांकडून पैसे घेऊ शकतात म्हणून, किंवा शासनाचा असा काही जी आर आहे का?
नाही नाही, असं असा तर कोणता जी आर नाही आहे, कारण की आपल्या मोदी सरकारकडनं समध्या गोष्टी फ्री दिलेल्या आहेत प्रत्येक गावकऱ्यांना, की जे ज्या लोकांना घरकुलं भेटलेत त्यांच्याकडनं एकही रुपया घेऊ तुम्ही घेऊ शकत नाहीत.
अच्छा अच्छा. अच्छा. हो हो. हो हो हो.
पण कसे आतमधले जे इंजिनियर आहेत ते पैसे पैसे खाण्याचा कार्यक्रम करतात.
हो हो.
आता इतके उदाहरण देऊ शकतो तुम्हाला की कोणकोणत्या इंजिनियरने किती किती पैसे खाल्लेत.
हो हो. हम्म, हम्म. बरोबर. हा का तुमच्याकडे पूर्ण डाटाच आहे हा.
हा त्याचा पुरा डेटा आहे आपल्याकडं.
बरोबर.
आणि प्रत्येक गावामध्ये जर सर्वे केला तर तुम्हाला त्या गावामध्ये पन्नास तीस लोक असे दिसतात की इंजिनियरने त्यांच्याकडनं पैसे घेतलेत.
हो हो. हम्म, हम्म. बरोबर, म्हणजे सर्रास म्हणे म्हणजे की भोंगळा कारभार चालू आहे गावामध्ये.
सर्रास सर्रास लूट चालू आहे यांच्याकडनं. ना शासनाचं लक्ष आहे, ना आपल्या आमदाराचं लक्ष आहे, ना कोणत्या मोठ्या अधिकाऱ्याचं लक्ष आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
इथले इंजिनियर असो, बीडीओ असो, यांचा सर्व सर्व असं मनमानी कार्यक्रम चालू आहे.
बरोबर बरोबर बरोबर. पण याच्यावरती चोख असा चोख बसवा म्हणून आपण काय करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे?
याच्यावर चोख बसावा यासाठी प्रत्येक घरकुल धारकाने जो इंजिनियर पैसे मागतोय त्यांची व्हिडिओ शूटिंग करायची, पैसे घेताय त्यांना फोन पाठवतो, स्क्रीनशॉट ठेवा आणि त्याची तक्रार करा.
हम्म. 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 हम्म.
आपल्या स्थायिक आमदाराकडे करा किंवा बीडीओ कडे बीडीओ कडे द्या किंवा तहसीलदाराला सांगा किंवा तहसीलदाराला निवेदन द्या तुम्ही.
बरोबर. हम्म. हम्म. हो हो हो.
अशा गोष्टींना आपण भरपूर काही गोष्टी कंट्रोलमध्ये आणू शकतो.
बरोबर बरोबर. बरं, आता हा राहिला आपल्या गावाचा पूर्ण इतिहास सरपंचाचा. म्हणजे असं आपण कोणाचं एकाचं नाव घेऊ शकत नाही, पण जेवढे जे सरपंच आलेले त्यांनी सगळ्यांनी स्वतःचे घर भरायचा का काम केलेलं आहे, किंवा स्वतःचं जे काय शासनाच्या स्कीमी असतील किंवा जे काय असेल ते स्वतःचेच घर भरत आलेले आहे.
हा हा बरोबर आहे.
तर आता एक दोन ते तीन दोन चार महिन्यामध्ये ग्रामपंचायतीचं इलेक्शन लागतंय, निवडणूक लागतीये.
हा जागा सुटलेल्या आहे सध्या तर.
जागा हो, आणि लिंगसा गावामध्ये ओबीसी साठी सरपंच पदासाठी जागा सुटलेली आहे.
हा
तर आपल्या नजरेसमोर किंवा तुम्हाला असं वाटतं असं वाटतं का या किंवा कोणतरी असा ओबीसी मधून असा एखादा एक मुलगा आहे किंवा एक असा व्यक्ती आहे की तो सरपंच झाल्याच्या नंतर हा योग्य काम करेल, योग्य जे घरकुलाचे असू द्यात किंवा रस्त्याचे असू द्यात, असे योग्य करेल असं तुमच्या नजरेत कोणी आहे का?
आहे, नक्कीच आहे. एक आमचा मित्र आहे रोहित पवार नाव, रोहित भले नावाचा चांगला मुलगा आहे तो, औरंगाबादमध्ये याचा सेटल आहे आणि एज्यु वेल एज्युकेटेड आहे, त्याच्याबद्दल काही संशय नाही.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा. एज्यु एज्युकेशन एज्युकेशन आहे ना? अच्छा. हां हां.
पण त्याचं ध्येय आहे की आपलं गाव सुधारलं पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे, गावाचे बांधकाम रस्ते असो, गावाचे मुख्य रस्ते असो किंवा आपले जे लागतात लाईट असो, पाण्याची सुविधा असो, त्याचा हा मॉडेल आहे.
वा, व्हेरी गुड. हम्म. हो हो हो. बरोबर. हो हो. हो हो.
शाळा स्वच्छ असली पाहिजे, शाळामध्ये शिक्षक वृंद चांगले असले पाहिजे आणि शाळेतलं शिक्षकाचं लक्ष मुलावर कितपत आहे याचाही आढावा घेतला पाहिजे.
अच्छा. हो हो हो. बरोबर बरोबर.
प्रत्येक प्रत्येक पालकांनी असो किंवा तिथला सरपंच असो किंवा सदस्य असो, यांचंही लक्ष शाळेवर असलं पाहिजे.
हो हो हो. हम्म, हम्म. आणि असं माझ्या कानावरती आलेलं आहे की अं, जो रोहित भले आपण नाव घेतलं ज्या कॅन्डिडेटचं, तो तर सध्या सरपंच नाही, पण तुम्ही आधी आराखडा तयार केलाय म्हणे गावाचा पूर्ण.
हा. नाही नाही अगोदर मुख्य नक्कीच आराखडा तयार केलेला आहे. तसा चांगलं काम करणार आहे तो. गावाचं एक चांगलं असं म्हणजे आपलं एक तुम्हाला आठवत असेल बघा, ते पाटोद्याचा सरपंच होता पेरे पाटील, तसंच मॉडेल आहे.
मग पेरे पाटील. बरोबर.
प्रत्येक गावामध्ये फिल्टर पाणी असलं पाहिजे प्रत्येक नळाला, प्रत्येक गावामध्ये संडास बाथरूम असले पाहिजे.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा अच्छा अच्छा. Very good.
हा, म्हणजे स्वच्छतेच्या दृष्टिकोनाने तर आता चांगला आदर्श माणूस आहे तो, विचारसरणी चांगली आहे, त्यामुळे तो आम्हाला चांगल्या प्रकारचा आवडतो आणि तो ह्या ह्या इलेक्शनला उभा राहणार आहे.
अच्छा अच्छा. हो हो हो. अच्छा अच्छा. हो हो. नाही नाही, त्या त्या व्यक्तीचे
आणि माझं एक मन आहे मत आहे की तो उभा राहावा आणि त्याला भरघोस लोकांनी मतदान द्यावा द्यायला पाहिजे. आणि चांगला असा नौजवान आणि यंग मुलगा निवडणुकीमध्ये येतोय, त्याला लोकांनी पण त्याचं स्वागत केलं पाहिजे.
शंभर टक्के. हो हो. हो हो हो. हो, करणार करणार, कारण गावांना काय पाहिजे, फक्त रस्ते पाहिजे, पिण्या खाण्याचं प- पिण्या पिण्याचं पाणी किंवा सगळे सोयी सुविधा असले, याच्या पुढे लोकांना काय हवं, कुठल्याही गोष्टी नको आहेत.
पाणी पाहिजे आणि पावसाळ्यामध्ये त्रास झाला पाहिजे, जनावरापासून तर माणसापर्यंत त्रास झाला पाहिजे.
बरोबर
आपण बघतोय आजकाल की मुख्य रस्त्यावर इतकी गंदगी चालू आहे की रस्त्या मुलांना शाळेत जाता येत नाही, म्हणजे छोटी छोटी मुले रस्त्यामध्ये नाल्यामध्ये पडताय, इतकी कंडिशन बेकार आहे आपल्या गावची.
बरोबर बरोबर. हम्म. गंदगी चालू आहे, घाण चालू आहे. बरोबर बरोबर. हो हो हो. बरोबर बरोबर आहे. तर आता तुम्ही नाव घेतलं रोहित भले, आमचे पण जवळचे मित्र आहेत, एकदम खास मित्र आहेत. आणि त्यांच्या आत्तापर आत्तापर्यंतच्या सोबतच्या सहवासातून आम्हालाही जाणवतं की तो गोर गरिबांना पूर्णपणे साथ देऊ शकतो, कुठं अन्याय होत असेल तर तो धावून येऊ शकतो, असं आम्हालाही जाणवतंय.
नाही नाही, हे आमचं एक हप्त्यामध्ये बोलणं झालं आणि आमचं गावाच्या राजकारणाबद्दल चालू होतं बोलणं.
अच्छा अच्छा. हो हो हो.
तर मला बोलला की तो आपल्या गावामध्ये खूप लोकांना पैसे कमवले, स्वतःच्या स्वार्थापाठी गावाचा विकास केला नाही, हा लोकांना आपले घरं बांधले खूप मोठमोठे, चांगला पैसा कमवलाय, काही लोक शेती घेत आहे, गाड्या घेत आहे, फिरवत आहे.
हो हो हो. हो हो हो. हम्म, हम्म. हो हो. बरोबर बरोबर.
आतापर्यंत इतिहास आहे प्रत्येक सरपंचाचा.
हो हो हो.
आता वैयक्तिक सरपंचाबद्दल माझं मत नाही, पण जो कोणी सरपंच होतोय तो स्वतःच्या घरं भरण्यासाठी सरपंच होतोय, जनतेच्या विकासाचं काही घेणं देणं नाही.
बरोबर. हो. बरोबर. हो हो हो.
तर आमचं असंच बोलणं झालं, तो म्हणला की आपल्याला एक रुपयाही कमवायचा नाही, गावाचा विकास हाच माझा विकास.
बरोबर बरोबर बरोबर.
जर आपण कुठं तालुक्याला जाऊ किंवा जिल्ह्याला जाऊ तर लोकांनी म्हटलं पाहिजे की हा लिंगसा गावाचा सरपंच आहे.
हो हो हो. हो हो हो.
एक आदर्श आपल्याला निर्माण करायचा आहे, त्यामुळे आपल्याला ह्या इलेक्शनला उभं राहायचंही राहायचंय.
हम्म. बरोबर बरोबर. शंभर टक्के.
अ- असेच काम करणारे नेतृत्व म्हणा किंवा सरपंचाच्या माध्यमातून असाच व्यक्ती गावाला पाहिजे, ते आतापर्यंत झालेलं नाहीये. पण यापुढे जे रोहित भले जे उभे रा उभे राहणार आहेत सरपंच पदासाठी, यांनी खरोखरच गावातील प्रत्येक यंग मुलांनी किंवा लेडीज असतील, महिला असतील, पुरुष असतील, सगळ्यांनी एक बाकीचं कुठलीही गोष्ट किंवा स्वार्थ मनात न ठेवता रोहित भले यांना आपण निवडून द्यावं किंवा तो आपला एक भाऊ समजून, आपला एक नातेवाईक समजून, आपला एक घरातलाच एक मेंबर समजून, कारण तो अक्षरशः आम आम आमचा त्याचा सोबतचा सहवास आहे, राहणे लहानपणापासून आमचं पण सोबत राह राहणं झालेलं आहे, आम्हाला माहिती होतो तो स्वार्थापायी कुठल्या गोष्टी करणार नाहीये. तर तरी लिंगसा नगरीतील सर्व मतदाता, पुरुष, महिला, मित्र कंपनी असतील, पाहुणे मंडळी असतील, आपल्या गावात जे आलेले आहेत ते सर्वांनी रोहित भले यांना ग्रामपंचायती ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये निवडून द्यावं आणि मग त्यानंतरून जे काही काम होतील त्याचा मोबदला तो तुम्हाला देणारच, कामाच्या माध्यमातून देणार. तर जे काय आपले दोन तीन महिन्यात इलेक्शन लागणारच, ह्या बाबतीत विरोधक असतील किंवा ओपोजिट जे कोणी उभा राहत असतील त्यांच्यासाठी तुम्ही काय बोलणार?
हा, हे बघा, आता इलेक्शन आलं म्हणजे विरोधक येतातच, कारण की हे जे आपण चालतो ते संविधानानुसार चालतो आणि प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा, इलेक्शनमध्ये उभा राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येक राहणार.
बरोबर. बरोबर बरोबर. अधिकार आहे. बरोबर. हो हो.
पण प्रत्येक मतदाराने असं लक्षात ठेवलं पाहिजे की आपला आपण जो निवडतोय तो आपलं भविष्य आहे का, विकास करेल का, आणि आपण जो माणसाला मत देतोय तो त्यानं खरंच आपला विकास केला पाहिजे.
विकास करेल का? बरोबर. हो. बरोबर.
आतापर्यंत बघितलं आपण की प्रत्येक जो सरपंच होतोय आपलेच घरं भरतोय, पण लोक बी लोकांनी आता शहाणं झालं पाहिजे आणि चांगल्या माणसाला निवडून दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. हो हो. बरोबर.
त्याच्यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे रोहित भले, की याला तुम्ही खरंच मतदारांना निवडून द्या, शंभर टक्के तुमच्या विकासाची हमी आहे.
रोहित रोहित भले. आणि हो हो. हो. आपल्याला बाकीच्या कुठल्याही गोष्टीचं काही घेणं देणं नाहीये, पण रोहित भले हा मित्र म्हणून म्हणा किंवा आपल्यातलाच एक मेंबर म्हणून म्हणा किंवा आपल्या तळा आपल्या कुटुंबातील एक मेंबर म्हणून सगळ्यांची एक जबाबदारी आहे की त्याला निवडून देणं. आणि दुसरं याच्यात मेन बाब अशी आहे की आतापर्यंत आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपल्या लिंगसा गावच्या हिस्ट्रीमध्ये एवढा जवान आणि यंग कुणीही सरपंच होऊ शकलेला नाहीये. तर याचे पाठीमागचे कारण अनेक असू शकतात किंवा जे सरपंच झाले त्यांनी इतर यंग मुलांना उभं राहू दिलं नाही किंवा त्यांना सपोर्ट दिला नाही, तर मग हा एक चान्स आहे रोहित भले हे जेव्हा उभा राहतील त्यांना भरघोस मतांनी किंवा प्रचंड मतांनी आपण गावकऱ्यांनी निवडून द्यावं.
आणि एक एक मुद्दा महत्वाचा आहे, आजकाल राजकारणामध्ये चालू काय माहिती आहे का, लोक गाव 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 पातळीवर चालू आहे की तुम्ही जर पैसे खर्च केले तर तुम्ही निवडून येता.
हो. बरोबर.
माझ्या मनाने हा चुकीचा हे आहे, अजेंडा चुकीचा अजेंडा आहे.
अजेंडा आहे, अजेंडा पण चुकीचा आहे हा. हो हो.
सर्व काही पैशावर नसतं.
बरोबर.
तुम्ही दोन पैसे घेता पण तुम्हाला पाच वर्षे तो माणूस काय बोलू देत नाही.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळे लोकांनी ह्या पैशाकडे दुर्लक्ष करून एक चांगला शिकलेला सवरलेला आणि आपल्या गावाचा विकास करेल अशाच माणसाला निवडून द्यायला पाहिजे.
हो हो. हो हो. बरोबर. बरोबर. मी लाईव्हच्या माध्यमातून समक्ष Jairaj Gaikwad पण आपल्या सोबत आहेत. जेवढं आपल्या गावची जी खालच्या पातळीवर गेलेली राजकारणाची जी स्थिती आहे त्याच्यामध्ये निवडणुकीच्या वेळे वेळेमध्ये काही राजकारणी लोक येतील किंवा विरोधक येतील, बोलतील तुम्हाला दहा हजार देऊ, पाच हजार देऊ, पण ते तेवढ्यापुरतंच मर्यादित आहे. ही गोष्ट जर तुम्ही डोक्यात न ठेवता रोहित भले यांना तुम्ही निवडून दिलं तर आपण पूर्ण पाच वर्ष म्हणा किंवा जो तो जोपर्यंत सरपंच आपण हक्काने त्याला बोलू शकतो की तू हे केलं नाहीये, ते केलं नाहीये किंवा हे काम आपले बाकी आहेत, आपण हक्काने बोलू शकतो. पण जिथं तुम्ही पैसे घेऊन मतदान देता तो तिथं तुम्ही कुठेतरी बांधलेले असता किंवा त्याला तुमच्या तुम्हाला बोलता येत नाही. तर हे न करता जो आपला हक्काचा माणूस आहे, अहोरात्र किंवा निम्म्या रात्र आपल्या मदतीसाठी धावून येऊ शकतो, त्याच्यातला फक्त पर्याय एकच आहे, तो म्हणजे रोहित भले. काय वाटतं काय बरोबर?
बरोबर बरोबर बरोबर. त्याच्यामध्ये काही शंका नाही.
आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे की गावाची एवढी बेहतर हालत झालेली आहे रस्त्यांच्या माध्यमात म्हणा किंवा हे घरकुलाची जी लिस्ट आहे किंवा हे बांधकामांचे जे रस्ते असतील घरकुलाचे, सगळा जो डाटा आहे हा पूर्णपणे फ्रॉड झालेला आहे. कारण दिसता दिसता एवढे लाखां कोटींपर्यंत हा बजेट गेलाय, त्या पद्धतीचे एक बी काम झालेलं नाही गावामध्ये.
नाही नाही, एकही काम झालेलं नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये भ्रष्टाचार आहे.
बरोबर.
तुमच्या जिल्हा परिषदचा असो, पंचायत याचा आपला ग्रामपंचायतचा असो, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे.
हो हो हो. हो हो हो.
पण गावात त्याच्याकडे थोडंही लक्ष नाही. तर गावकऱ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष केलं पाहिजे.
अजिबात लक्ष नाही. बरोबर.
जे लोक पैसे घेतात त्यांना तिथं जाब विचारला पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे हे गोष्टी आटोक्यामध्ये येतील आणि आपलं गाव नक्कीच प्रगतीपथावर जाईल अशी अपेक्षा आहे मला.
बरोबर. अपेक्षा शंभर टक्के अपेक्षा पूर्ण व्हाव्यात आणि येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये रोहित भले आमचे मित्र, यांचे एकदम जवळचे मित्र असतील किंवा आपले गावचे स्थायिक असतील, जे लहानपणापासून आपली सर्वांची बॉन्डिंग राहिलेली आहे त्या व्यक्तीसोबत, त्या मुलासोबत, त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं. कारण हा आपला माणूस आहे, हा आपला फॅमिली मेंबर आहे, हक्काचा माणूस आहे.
बरोबर, हक्काचा माणूस आहे.
तर एवढे जे लाईव्हच्या माध्यमातून जो काय आम्ही दोन तीन महिन्यात निवडणूक येणार त्यावरती जो काय आम्हाला संवाद साधायचा तो साधलेला आहे. आणि बाकी अशा अनेक दोन चार विषयावरती बोलायचे, आम्ही तो योग्य वेळ आल्याच्या नंतर आम्ही बरोबर जे काय आम्ही तो का डेटा काढलेला आहे, कशा माध्यमातून कशी फसवणूक केले केल्या गेलेली आहे, त्याचे सर्व आम्ही रेकॉर्ड्स काढलेले आहेत, ते आम्ही योग्य वेळ आल्याच्या नंतरून त्याची मांडणी करू.
बरोबर बरोबर.
बरोबर? धन्यवाद.
धन्यवाद.